आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्यास जेरबंद करत मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस केले. गोपनीय माहितीवरून पाथर्डी फाटा येथे चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली असता सदर ठिकाणी जात मोठ्या शिताफीने मोटरसायकल चोरट्यास ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव ओम विनोद सोनवणे, वय 18, राहणार भाभानगर, मुंबई नाका असे सांगितले. तसेच मुंबई नाका व पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतून दोन मोटरसायकल चोरी केल्याची त्याने कबुली दिली. त्याच्याकडून 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत करत पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठार, पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, संजय सानप, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे, तेजस मते आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.